स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. अंधार असल्यामुळे त्याच्या मुद्रेवरील भाव मला दिसले नाहीत, पण त्याच्या बोलण्यातील भावार्थ मला पटला. त्याच्या बोलण्यावर मी बोललो मात्र काही नाही. मुकाट्यानं त्याचा हात हातात धरून चाललो होतो. गणपतीच्या देवळात परत आलो तेव्हा देवळाभोवती केवढी तरी गर्दी दिसली. गाड्या जुंपून तयार होत्या. बाबा, वहिनी आणि सारी मंडळी गाडीत सामान भरत होती. कोणकोण होतं त्या अंधारात मला दिसलंही नाही आणि मी पाहिलंही नाही. पण आमची झाडून सारी मित्रमंडळी जमली होती यात काही शंकाच नव्हती. शरीराचे अवयव आपल्याला अंधारातही जाणवतातच की. कुणाच्याही तोंडून शब्द फुटत नव्हता. 5-6 गाड्या होत्या. तेव्हा मी आश्चर्याने विचारलं, अरे एवढ्या रे गाड्या कशाला? पुष्कळ आवाज ऐकू आले, आम्हीही येणार आहोत, आम्हीही येणार आहोत, आम्हीही येणार आहोत. मी पुन्हा आश्चर्याने विचारलं, कुठे रे? नाशकापर्यंत. मला वाटलं त्या प्रत्येकाच्या गळ्यात पडून पोटभर रडून घ्यावं. माझ्या डोळ्यात अश्रू दाटून आले. कंठ काम करीनासा झाला. साऱ्यांनी अलगद उचलून बाळाला एका गाडीत आणून ठेवलं. बापू काकांना दुसऱ्या एका गाडीत ठेवलं. कोण कोणत्या गाडीत बसलाय हे समजलं नाही. जागा असेल तिथे आणि नसेल तिथेही जो तो स्थानापन्न झाला. गाड्या हाकारणार तेवढ्यात 20 वर्षांची एक मुलगी पुढे आली आणि माझ्या पायांवर डोकं ठेवून म्हणाली, तात्या, मी राधा. होय, हीच माझी राधा, राजा परशाची बालविधवा बहीण. आमच्या गावच्या छगन नावाच्या मारवाड्याच्या पोरानं पैशाचं आमिष दाखवून तिची छेड काढली होती. त्या दिवशी राजा परशा कुठल्या तरी बाजाराला गेले होते. ही राधा थेट माझ्याकडे आली आणि घडलेला प्रकार तिनं मला सांगितला. दुसऱ्या दिवशी छगनची बोटं माझ्यामुळे वाचली. छगनला मी सांगितलं, या राधेला बहीण म्हण आणि तिच्यापुढे लोटांगण घाल. त्यानं खरंच लोटांगण घातलं होतं आणि या माझ्या राधेनं छगनला क्षमाही केली होती. माझी गाडी सुटली तेव्हा राधेचा पदर डोळ्यांकडे गेला होता एवढंच मला दिसलं होतं. पुढे माझी दृष्टी अश्रूंनी झाकाळून गेली होती. गाड्या दूरवर गेल्या तरी मी दृष्टी विस्फारून माझ्या जन्मभूमीकडे पुन्हा पुन्हा टक लावून बघत होतो, पण मला दिसत मात्र काही नव्हतं. गोकुळातून श्रीकृष्णाला घेऊन अक्रूर मथुरेला कंसाकडे निघाला होता, त्याला भेटण्यासाठी आणि त्याचा वध करण्यासाठीही.
माणूस जसा सुखात रमतो तसा संकटातही रमतो. सरावानं त्याला संकटही सुसह्य वाटू लागतात. वस्तुतः संकटाकडे पाठ फिरवण्याचा माझा स्वभावच नाही. संकटांचा सारा संभार स्कंधावर धारण करून मार्गक्रमण करणं हे तर माझ्या स्वभावाचं वैशिष्ट्य. संकटांना सामोरं जाण्याची मला कोण हौस. पाठीशी लागलेली संकटं त्यानं पाठ दाखवली तरी माणसाची पाठ म्हणून कधी सोडत नाहीत, हे मी पुरतेपणी जाणून होतो. आणि तरीही आम्ही भगूर सोडलं होतं. साऱ्या भगूरवर संकटांचं सावट पसरलं तेव्हा आम्ही त्या संकटांकडे पाठ फिरवून नाशिकची वाट धरली. चार लोकात चार लोकांसारखं वागावं लागतं तसं आम्हीही वागलो होतो. परंतु आम्ही संकटांची वाट सोडली तरी संकटांनी मात्र पाठ सोडली नव्हती. आमची वाट पुसत पुसत ती संकटं आमच्या पाठीशी लागली होती. त्यांनी आमचा पाठपुरावा केला होता थेट नाशकापर्यंत. नाशिकला आम्ही पोहोचलो आणि दुसऱ्याच दिवशी संकटांनी आम्हाला गाठलं. दुपारची जेवणं झाली. बापूकाका चांगले जेवले. जेवण झाल्यावर ते वामकुक्षी घेत पडले, परंतु त्यांची वामकुक्षी संपलीच नाही. वामांगी ते पहुडले आणि त्याच स्थितीत त्यांची जीवनज्योत विझून गेली. जीवनाचा आणि मृत्यूचा कार्यकारण भावच माझ्या मनातून लुप्त होऊन गेला होता. माणसानं जगावं का आणि कुठपर्यंत आणि मरावं कसं व केव्हा या गोष्टीच मला कळेनाशा झाल्या होत्या. आई का गेली होती, अण्णा केव्हा गेले होते आणि बापू काका कशानं गेले होते, ही प्रश्नचिन्ह माझ्या जीवनात कायमची उभी ठाकली होती. माणूस जिवंत आहे तोपर्यंत तो जगतो आणि तो मरतो तेव्हा त्याची जीवनज्योत मालवते असंच माणसाला मानावं लागतं. माणूस मरतो आणि लोकयात्रेत सामील होतो हीच गोष्ट अखेरीस खरी. आमच्या घराण्याचा वडीलकीचा अखेरचा धागा तुटला आणि आम्हीच वडील बनलो. त्यातही बाबावर वडीलकीचा सारा भार येऊन पडला. ऐन विशीत बाबाची कोवळी मान संसाराच्या जोखडाखाली जुंपली गेली. आता मृत्यूच्या रांगेत उभं होतं ते आमचं पोरकं पोर. आई अण्णा त्याला सोडून गेले होते, बापू काकाही निघून गेले होते आणि बाळ आता मृत्यूच्या दारात येऊन पडला होता. आमच्या साऱ्या आशा त्याच्या भोवती घुटमळत होत्या आणि मृत्यूच्या मांडीवर पडलेलं ते पोर आमच्याकडे आशेनं बघत होतं. बाळाला आमच्या पदरी टाकून आई गेली त्यावेळचा प्रसंग मला आठवला. अखेरच्या क्षणी आईला बोलवत नव्हतं. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. झाकाळलेल्या दृष्टीनं ती आळीपाळीनं बाळाकडे आणि अण्णांकडे बघत होती. तिला आसवं आवरत नव्हती. आम्ही तर लहान होतो, परंतु सारा प्रकार अण्णांच्या लक्षात आला. त्यांनी आईच्या कानाजवळ तोंड नेलं आणि गदगदत्या स्वरात ते म्हणाले, राधे, बाळाची काळजी करू नकोस बरं, मी बाळाला कधीच अंतर देणार नाही. आईच्या मानेचा कळस ढळला. बाळाला मिठीत घेऊन अण्णा एखाद्या लहान मुलासारखे ओक्साबोक्शी रडले.
बाळाला कधीच अंतर देणार नाही असं अण्णा म्हणाले होते, पण त्यांनी बाळाला अंतर दिलं होतं. अण्णांना आपण कायमचे अंतरणार आहोत हे त्या चिमुकल्या पोराला कळलं नव्हतं. प्लेगानं पछाडून अण्णा गेले होते. अण्णांच्या पाठोपाठ बाळही प्लेगानं पछाडला होता. आता तोही अण्णांच्या पाठोपाठ चालू लागतो की काय असा भीतीचा गोळा आमच्या पोटात उठला होता. बाळाला कधीच अंतर देणार नाही हे अण्णांचे शब्द अशा तऱ्हेनं खरे ठरणार होते. अण्णा आता बाळाला आपल्याकडे घेऊन जाणार होते. या कल्पनेनं मी भांबावून गेलो होतो. पण माझ्यापेक्षा बाबा अधिक धास्तावून गेला. आता तोच कुटुंब प्रमुख बनला नव्हता का? कुटुंबाच्या साऱ्या काळजीचा भार आता आमच्यावर येऊन पडला नव्हता का? बाबा आणि माझी लहानगी वहिनी यांच्यावर. बाळाला नियमाप्रमाणे प्लेगच्या हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागलं. जे भगूरला टाळलं होतं ते नाशिकला आल्यावर करावं लागलं होतं. बाळाला प्लेगच्या रुग्णालयात ठेवलं आणि तेथे जाऊन बाबा त्याची शुश्रूषा करू लागला. घरी राहिलो मी आणि वहिनी. मला तिचा आधार आणि तिला माझा. वहिनीचे नित्याचे व्यवहार चालू होते. पहाटे उठून ती दाराशी सडा संमार्जन करायची, पद्मपावलांची रांगोळी घालायची. सडा संमार्जन करताना किंवा रांगोळी घालताना भूपाळ्या म्हणायची. अंग धुणं झाल्यावर तुळशी प्रदक्षिणा घालताना तिचं व्यंकटेश स्तोत्र सुरू होई. ते रात्री अंथरुणावर पडेपर्यंत अखंड चालू असे. रांगोळ्या रेखताना धाव घेई रामराया संकटी मज ताराया हे भक्तिगीत ती म्हणायची. ते आजही माझ्या कानात गुंगत राहतं. वहिनीचा आवाज भारी गोड, मधासारखा. त्यातून धाव घेई रामराया हे गीत तर ती इतक्या आर्तस्वरात आळवायची की ऐकणाऱ्याला वाटावं तो अयोध्या निवासी श्रीराम आता खरोखरच तिच्या संकटी धावून आल्याविना राहणार नाही. बाळाच्या आजारीपणापासून तर तिनं जणू त्याच एका गीताचा ठेका धरला होता. रामाची आळवणी करण्याशिवाय बिचारीच्या हाती दुसरं काय होतं? तिच्याहूनही लहान असलेला तिचा लाडका दीर मृत्यूच्या दारात पडला होता. त्याला वाचवण्यासाठी रामाला तिनं साकडं घातलं होतं, रामाचा धावा केला होता, परोपरीनं देवाला आळवलं होतं. आपल्या संकटी धावून येईल अशी तिची प्रगाढ श्रद्धा होती. असल्या मार्गावरचा माझा विश्वास मात्र उडत चालला होता. परंतु तिच्या श्रद्धेचा उपहास करण्याची माझी प्राज्ञा नव्हती. कोणत्याच श्रद्धेचा उपहास माणसानं कधी करू नये. परंतु कधीकधी मला त्या माऊलीची दया येई. दवाखान्यात बाळासाठी ती डबा तयार करून देई. डबा पोचवायचं काम माझ्याकडे असे. बाबा बाळासाठी दवाखान्यात जाऊन राहिला होता. त्या मृत्यूच्या खाईत त्यानं मला जाऊ दिलं नव्हतं. क्वचित प्रसंगी प्लेगची धाड पडली तर ती स्वतःवर पडावी, पण या आपल्या अवतारी भावावर पडू नये ही त्याची भावना. हा आपला पाठचा भाऊ ईश्वरी अंश आहे, कुणीतरी अवतारी पुरुष आहे आणि देशाला दिव्य संदेश सांगण्यासाठी त्याचा जन्म आहे, ही खूणगाठ बाबांना आपल्या मनाशी बांधून ठेवली होती.
ती गाठ कधीच ढिल्ली पडली नव्हती. त्याच्या या श्रद्धेची थट्टा करावी असं नेहमी माझ्या मनात येई. बाळाला सोबत करण्यासाठी मी रुग्णालयात जाऊन राहतो असं मी म्हणता क्षणी बाबा भीतीनं घाबरा झाला होता. म्हणाला होता, नको रे तात्या, तुझ्या हातून अवतारी कार्य व्हायचंय अजून. त्याची अधिक थट्टा करण्याच्या उद्देशानं मी म्हणालो, तुला भेटलेल्या कुणीतरी साधूनं तुला हा कानमंत्र दिला असेल. कसला अवतारी कार्य घेऊन बसलायस बाबा? आपल्या घरावर कोसळलेली ही संकटांची परंपरा बघ की, म्हणे अवतारी पुरुष. एके दिवशी आमचीच अवतार समाप्ती होण्याची वेळ आलेली दिसतीये. बाबानं जवळ घेऊन एकदम माझ्या तोंडावर हात ठेवला होता. पुढे मला असंही कळलं की गोदेच्या तीरावर जाऊन बाबानं उपाध्याय शोधून काढला होता आणि माझी अभद्रवाणी खंडून काढण्यासाठी त्यानं त्या उपाध्यायाकडून मृत्युंजयाचा जप करवून घेतला होता. बाबा आपल्या लहानग्या भावासाठी दवाखान्यात जाऊन राबत होता आणि माझी वहिनी आपल्या दिरासाठी घरातल्या घरात खपत होती. व्यंकटेश स्तोत्राचा तर तिनं जणू अखंड पाठच मांडला होता. कामापुरतं ती बोलायची आणि ते बोलणं संपल्यावर व्यंकटेश स्तोत्र म्हणत राहायची. मला तिची दया येई. तिच्या मनाला फारसं लागू नये इतक्या बेतानं मी म्हणायचा, काय ग, तुझ्या रामाची ही प्रकृती अलीकडे बिघडलेली दिसते. वहिनी माझ्याकडे प्रश्नार्थक मुद्रेनं बघत राहायची. मग मी म्हणायचा, तू त्याचा एवढा धावा करतेस, पण तो मात्र तुझ्या संकटी धावून येत नाही. म्हणून म्हटलं की त्या तुझ्या रामाची प्रकृती बिघडलेली दिसतीये. कशानं तरी तो बहिरा झालेला दिसतोय. माझ्या या बोलण्यानं तिच्या देवलसी वृत्तीवर आघात व्हायचा. ती घाबरीघुबरी व्हायची. न जाणो माझ्या असल्या बोलण्यानं अर्ध्या वाटेवर आलेला राम कदाचित परत फिरायचा. काकुळतीनं ती म्हणायची, भाऊजी असं बोलू नये माणसानं, देव परीक्षा पाहत असतो. एक ना एक दिवस माझा राम खरंच धावून येईल, विश्वास आहे माझा भाऊजी. पण एक ना एक दिवस तो राम धावून येईल ही वहिनीची आशा व्यर्थ ठरली. तो धावून तर आला नाहीच, पण उलट आमच्या घरापासून दूर मात्र निघून गेला. तो प्रसंग आठवला की आजही अंगावर शहारे येतात. बाळाचा डबा घेऊन मी रोज दोन्ही वेळा रुग्णालयात जात होतो. रुग्णालय गावापासून दूर होतं. मी पायी जायचा, पायी यायचा. रस्ते निर्मनुष्य असत. मरतुकडी कुत्री गावातून बागडत. गावात माणसंच नव्हती. मग त्या कुत्र्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था काय करणार? तीही बिचारी मृत्यूच्या छायेत वावरत होती. कोणाच्याच पोटाला काही मिळत नव्हतं. कुठे मिळालं तर सारी कुत्री त्या भक्ष्यावर तुटून पडत, परस्परांवर भुंकून हैराण होत. भक्ष्य बाजूलाच राही आणि परस्परांचीच ती भक्ष्य बनत. एकदा एका घोळक्यात भुंकता भुंकता एक मरतुकडं कुत्रं खरोखरच कोसळून पडलं, ते उठलंच नाही.
पण त्या कुत्र्याच्या मृत्यूकडे बघायला कुणाला सवडच नव्हती. कारण रस्त्यावरून जाताना डाव्या उजव्या बाजूनं राम बोलो भाईराम या भीषण आरोळ्या उठत होत्या. जो आज तिरडीबरोबर चालत होता तो उद्या त्याच तिरडीवर चढत होता आणि इतर लोक त्याच्या तिरडीबरोबर चालत होते. एक अखंड लोकयात्रा अज्ञाताकडे जायला निघाली होती. ते लोकविलक्षण दृश्य पाहून मलाही एकसारखं वाटत राहायचं की आज ना उद्या आपल्यालाही या तिरडीवर चढावं लागणार आहे. परंतु मला माझ्यापेक्षा भीती वाटत होती ती बाबाची. बाळासाठी तो तर प्लेगच्या त्या खाईत जाऊन राहिला होता. मी डबा घेऊन गेलो की तो डबा आत घेऊन जाण्यासाठी बाबा बाहेर येई, बाळाचं कुशल सांगे आणि तो लगेच आत जाई. माझी आणि त्याची उभ्या उभ्या भेट होई ती तेवढीच. एके दिवशी मी बाबाच्या हाती डबा दिला तरी तो आत गेलाच नाही, बाहेरच थांबून राहिला. मला बाळाच्या प्रकृतीची शंका आली. माझी शंका ओळखून तो म्हणाला, बाळाचं बरं आहे रे, पण. मी घाबऱ्या घाबऱ्या विचारलं, तुझं बरं आहे ना? मग असा बघतोस का? काही सांगायचं आहे का? होकारार्थी मान हलवून तो म्हणाला, मोठा चमत्कारिक प्रकार घडला बघ आज. मग मला सांगण्यासाठी त्या प्रसंगाची मनाशी नीट जुळणी करत बाबा पुढं म्हणाला, आज रुग्णालयातील एका गोऱ्या परिचारिकेच्या मी थोबाडीत मारली. मला त्या प्रकाराची काहीच कल्पना येईना. मी त्याच्याकडे गोंधळून बघू लागलो तेव्हा बाबा म्हणाला, त्याचं असं झालं, एक गोरी परिचारिका रुग्णांना भारी छळत असे. रुग्णांशी वागताना ती धसकफसक करायची, जखमा धुताना काळजी घ्यायची नाही. रुग्ण तळमळून ओरडायचे, पण तिच्या अंतःकरणाला पाझर फुटायचा नाही. मी तिला नीट सांगून पाहिलं, पण तिनं मला दुरुत्तरं दिली. माझा राग मी आवरला, पण आज सकाळी बाबाच्या जखमा धुताना तिनं धसमुसळेपणा सुरू केला. बाळ तर गुरासारखा ओरडायला लागला आणि ओरडता ओरडता एकदम गप्प झाला. मला ते दृश्य बघवेना. मी तिला सांगितलं, पण तिनं लक्ष दिलं नाही. पुन्हा सांगितलं तर पुन्हा मला वाईट साईड बोलली. आपल्या काळ्या लोकांना शिव्या हसडल्या. काळी माणसं गुरासारखी असतात, गुरांशी वागावं तसंच त्यांच्याशी वागलं पाहिजे, असं तिरस्कारानं ती म्हणाली. मी एकदम ओरडलो, हा घे तर गुराकडून प्रसाद, असं म्हणून मी तिच्या मुस्कटात मारली. मग किंचाळली, शिव्या देत सुटली. सारं रुग्णालय डोक्यावर घेतलं. फटके मारवून मला तुरुंगात घालण्याची धमकी दिली. तेव्हापासून ती बाळाकडे फिरकलीच नाही. मीच त्याच्या जखमा धुतो, त्याच्या आणि त्या भागातील इतर रुग्णांच्या देखील. एखादी कपोलकल्पित सुरस कथा ऐकावी त्याप्रमाणे मी ऐकत राहिलो होतो. पण त्या प्रसंगाचं एकंदर आकलन झाल्यावर मला मनस्वी चीड आली आणि बाबानं केलेल्या त्या कृतीचा सार्थ अभिमान वाटू लागला. सर्वसामान्य गोऱ्या परिचारिकेची आम्हा काळ्या लोकांविषयी इतकी हीन प्रवृत्ती असावी या गोष्टीबद्दल मला मनस्वी संताप वाटू लागला. अशा अधमांना द्यायला पाहिजे होतं असंच प्रायश्चित्त बाबानं त्या बयेला दिलं होतं. बाबानं सापाच्या शेपटीवर पाय दिला होता, पण त्याला त्या गोष्टीची मुळीच चिंता वाटत नव्हती.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.